तर आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंनी कार्यकर्त्यांना कानमंत्र दिलाय. निवडणुकीत किंवा निकालानंतर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेसोबत युती करायची नाही असे आदेश दिलेत. तर निवडणुकीत तरुणांना संधी द्या, ताकदीनं आणि विश्वासानं लढा असं आवाहनही त्यांनी कार्यकर्त्यांना केलंय. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी Balaji Sardesai यांच्याकडून. बालाजी, काय नेमकं कानमंत्र उद्धव ठाकरेंनी दिलंय?
जर पाहिलं तर उद्धव ठाकरे हे कालपासून Dharashiv जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. काल त्यांनी दिवसभर शेतकऱ्यांशी बांधावर जाऊन जो आहे तो संवाद साधला आणि त्यानंतर काल रात्री Dharashiv मध्ये त्यांनी जिल्ह्यातील पदाधिकारी असतील त्यांच्या बैठका घेतल्या. यामध्ये प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर जवळपास 2 ते 3 जिल्ह्यातील पदाधिकारी जे आहेत त्या बैठकीसाठी उपस्थित झालेले होते आणि यामध्ये प्रामुख्याने Uddhav Thackeray यांच्याकडून निवडणुकीत किंवा निकालानंतर कुठेही शिंदेच्या शिवसेनेची युती होणार नाही याची काळजी घेण्याच्या ज्या सक्त सूचना आहेत त्या उद्धव ठाकरेंनी आपल्या पदाधिकाऱ्यांना दिलेल्या पाहायला मिळतात.
ठीक ठीक ठीक, धन्यवाद बालाजी संपूर्ण माहितीसाठी. तर Uddhav Thackeray हे 4 दिवसांच्या मराठवाडा दौऱ्यावर आहेत. याच दरम्यान त्यांनी कार्यकर्त्यांना हे आदेश दिलेत.